अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस, आजचा गुरुवारचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावं आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या इच्छा सर्व पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सेवेला, नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे की फक्त गुरुवारी करावयाची सेवा. बघा, ही जर सेवा तुम्ही गुरुवारी केली म्हणजे समजा तुम्हाला जर सेवा तर करण्याची खूप इच्छा असते पण वेळाअभावी वेळ नसतो, काम भरपूर असतात, त्याच्यामुळे सेवा कोणतीच करणं शक्य होत नाही. तर तुम्ही फक्त आणि फक्त गुरुवारी आठवड्यातून एका वारी फक्त गुरुवारी जर ही सेवा केली तरी पण तुमच्या आयुष्यातील जे काही संकट आहेत त्या संकटातून स्वा संकटातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतील, तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतील. इतकी ही प्रभावी सेवा आहे. आता आजकाल स्वामींची सेवेकरी इतके वाढलेत की प्रत्येकाला स्वामींची छान अशी प्रचिती येत आहे, छान छान अनुभव येत आहेत आणि स्वामी महाराजांच्या सेवेनं खूप जणांचं आयुष्य हे बदलून गेलेलं आहे. अशक्य गोष्ट ही शक्य झालेली आहे. ज्यांना आश म्हणजे ज्यां ज्या लोकांना आशासुद्धा नव्हती की माझ्या आयुष्यात हे घडल, मला हे मिळेल, त्यासुद्धा व्यक्तींना सर्व काही आयुष्यामध्ये मिळलं आहे ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. आता बघा, कष्ट तर प्रत्येकाला करावंच लागतं, कारण कष्ट केलं तर फळही तुम्हाला नक्कीच मिळतं, पण त्या कष्टाला, त्या प्रामाणिक कष्टाला देवांची साथ भी असणं तितकंच गरजेचं असतं. कारण जिथं देवाची साथ असते तिथं माणूस कुठेही हरू शकत नाही. प्रत्येक संकटातून देव त्या व्यक्तीला तारून बाहेर काढत असतो, मार्ग दाखवत असतो. फक्त आपली भाव आणि श्रद्धा महत्त्वाची असते. तर बघा, खूप जणांना स्वामींची सेवा करण्याची इच्छा असते पण कुणाला वेळ नसतो किंवा कोण कोणाच्या घरी स्वामींची सेवा कर करायला जमत नसतं, नकार असतो. अशा बऱ्याच माझ्या ताई आहेत की त्यांना स्वामींची सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी आज एकदम साधी आणि सोपी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही सेवा तर प्र तुम्ही ऐकलीच असेल, प्रत्येक जणांनी तुम्हाला सांगितली असेलच, तरी पण ज्या कोणी ताई नवीन आहे तर त्यांच्यासाठी ही सेवा खास ना असणार आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे आता, सर्वात सोपी सेवा म्हणजे काहीही वेळ लागणार नाही, कोणती तुम्हाला जास्त या सेवेसाठी जास्त काही तुम्हाला धडपड अशी करण्याची गरज नाही. एकदम कमी वेळात होणारी आणि पूजा पाठ तास तासन तास असं देवघरासमोर न बसता तुमची ही सेवा होती. ती सेवा म्हणजेच स्वामी महाराजांचं नामस्मरण. बघा, तुम्ही स्वामींचं नाव उठता बसता, स्वयंपाक करताना, काहीही काम करताना तुम्ही स्वामींचं नामस्मरण घेऊ शकतात. आणि नामस्मरणापेक्षा स्वामी महाराजांच्या दुसरी सेवा कोणतीच मोठी नाही. स्वामी म्हणतात, जो श्री स्वामी समर्थ या नामाला जपतो त्याला प्रत्यक्ष स्वामी महाराज जपत असतात. मग याच्या पुढे दुसऱ्या सेवा सर्व काही कमीच आहेत स्वामी महाराजांच्या या सेवेपुढे, या नामस्मरणापुढे. तुम्ही सदैव काम करताना, स्वयंपाक करताना तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण घेऊ शकतात. बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करताना स्वामींचं नाम जर नाव जर मुखात घेतलं तर तो महाप्रसाद होत असतो. चालताना तुम्ही स्वामी महाराजांचं नाव मुखात घेतलं तर ती तीर्थयात्रा होत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही काहीही पदयात्रा, तीर्थयात्रा ती तुमची घडू शकते. आणि ज्यावेळेस आपण मनोभावातून, अंतःकरणातून जर स्वामी महाराजांचं नामस्मरण केलं तर ते प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग दाखवत असतातच. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कोणती सेवा नाही जमली तर सर्वात महत्त्वाची मोठी सेवा म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण. आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये असो, तुमच्या जर गावामध्ये कुठं स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे तुम्हाला जाऊन त्या दिवशी पिवळ्या रंगाचं पदार्थ दान करायचं आहे. बघा, आता बरेच लोक मंदिराजवळ बसलेली असतात, विश्रांतीसाठी बसलेली असतात, कोणी तरी काहीतरी पूजा साहित्य घेऊन बसलेले असतात, बरेच भाविक भक्त येत जात असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या यथाशक्तीनुसार, यथाभक्तीनुसार तुम्हाला जे शक्य होईल ते गुरुवारी तुम्हाला तिथे घेऊन जायचे. बघा, तुम्ही पिवळ्या रंगाचं केळी तिथं दान करू शकतात, पिवळ्या रंगाची मिठाई दान करू शकतात, पिवळ्या रंगाची लाडू म्हणा, काही तुम्ही तिथं दान करू शकतात तुमच्या इच्छेनुसार. मग ती पा सहा केळी का असणार, तुम्ही तितकंसुद्धा तुम्ही तिथं दान करू शकतात. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला फक्त मंदिरामध्ये जाऊन दान धर्म करायचा आहे. ही पण खूप मोठी सेवाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर गु गुरुवारी आवर्जून आवर्जून तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे आवर्जून करा. आता बघा, पारायण करणं बऱ्याच ताईंना शक्य नसतं.
कामामुळे समजा लहान मुलं असतात त्याच्यामुळे पारायण करणं शक्य नाही होत, तरी पण तुम्ही वेळ वेळ काढून, तुम्हाला आठवडाभर नित्यसेवा करणं होत नाही ना स्वामी महाराजांची, तर तुम्ही फक्त आठवड्यातून एकच दिवशी, ती पण गुरुवारी फक्त स्वामी महाराजांचं स्वामी चरित्राचं पारायण आवर्जून करा. एक ते एकवीस अध्यायाचं पारायण बघा. या सेवेने तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. आयुष्यातील कसल्याही संकटातून, कितीही मोठं संकट असो, त्या संकटातून बाहेर प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्हाला काढतील, दत्त महाराज काढतील. आणि हा गुरुवार म्हणजे आपल्या दत्त महाराजांचा वार, आणि दत्त महाराजांचा वार म्हणजेच प्रत्यक्ष स्वामींचे अवतार, दत्त महाराजांचे अवतार म्हणजे स्वामी महाराज आपले. तर आपल्या स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा हा गुरुवार आहे. तर या गुरुवार दिवशी, या पवित्र दिवसा दिवशी तुम्ही आवर्जून या सेवा करायला विसरू नका. दुसरं काहीही नाही तुम्हाला जमलं, समजा तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पठण करायला होत नसेल, तर तुम्ही नित्य तीन तीन अध्याय जरी तुम्ही केले, वेळ जसा मिळेल तसं तीन तीन अध्याय जरी केले तरी पण चालतात. आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांची अकरा माळी जपसुद्धा तुम्ही करू शकतात. बऱ्याचशा सेवा आहेत स्वामी महाराजांच्या, बऱ्याचशा. पण ज्यावेळेस खरंच तुम्हाला असं वाटत आहे की माझ्यापुढे खूप संकट आलेलं आहे, मी खूप अडचणीत आहे, मला मार्ग मिळत नाही, मी काय करू, मला काहीच सुचत नाही, असं ज्यावेळेस तुम्हाला वाटतं त्यावेळेस अंतकरणातून एकदम स्वामी महाराजांना आतरतेने हाक मारून बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकदम आतरतेने जर तुम्ही स्वामी महाराजांना हाक मारून बघितली तर नक्कीच स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला दर्शन देतील, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ते तुम्हाला मार्ग दाखवतील, तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढतील. फक्त स्वामींचं नामस्मरण हे नेहमी तुमच्या मुखात घ्या, कारण स्वामी महाराजांचं नाव घेतलेलं, स्वामी महाराजांची सेवा केलेली ही कधीच वाया जात नाही. ती आपल्याला आयुष्यात कधी ना कधी त्याचं फळ मिळतच असतं, कधी ना कधी त्याची प्रचिती तुम्हाला येतच असते. फक्त आपण शुद्ध भावनेने, निस्वार्थ भावनेने ही सेवा करायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या सेवेबद्दल असा होता, एकदम साधा आणि सोपा. फक्त गुरुवारीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. एरवी तुम्हाला नाही जमलं, शक्य नसेल तर असू द्या, पण गुरुवारी तर तुम्ही यातील कोणतीही सेवा करा, पारायण करा, दानधर्म करा किंवा नामस्मरण करा. तर अशी होती आजची सेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. सर्व ताई आणि दादांना गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा आजच्या दिवसाची सुरुवात तुमची स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने चांगली व्हावं हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करूया.
श्री स्वामी समर्थ.